विजयकांत यांच्या धर्तीवर स्वयंसेवी बल उभारण्याची मागणी. शिवभक्त सेना संस्थापक शिवकुमार. शिवभक्त सेना आध्यात्मिक भक्त ट्रस्टचे संस्थापक शिवकुमार यांनी लोकांच्या सुरक्षेसाठी दिवंगत अभिनेते व राजकारणी विजयकांत यांच्या धर्तीवर स्वयंसेवी बल उभारण्याची मागणी केली आहे. शिवकुमार यांनी शिवभक्त सेना रकुथा रिवू ट्रस्ट स्थापन करून शिवमंदिराचे एकत्रीकरण करण्याचे कार्य हाती घेतले आहे. त्यांनी आज थेनी जिल्ह्यातील लोअर कॅम्प येथे मुल्ला पेरियार धरणाचे निर्माते कन्नन जॉन पेनिको यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून पत्रकारांशी संवाद साधला. करूर येथे घडलेल्या दुर्दैवी घटनेवर भाष्य करताना ते म्हणाले, या दुर्घटनेबाबत जबाबदारी टाळली जाऊ नये. दोन्ही गटप्रमुखांनी जबाबदारी स्वीकारली पाहिजे. विजय समर्थक गटाने मर्यादित जागेमुळे दुर्घटना झाली असा आरोप केला, तर सरकारी गटाने कार्यक्रमास उशिरा पोहोचल्यामुळे ही घटना घडली असे म्हटले. विजय यांच्या उशिराबाबत प्रश्न उपस्थित करत शिवकुमार म्हणाले, विजय हे राजकारणात नवे असले तरी वेळेचे काटेकोर पालन करण्याची जाणीव त्यांना आहे. कामराज यांनी वेळेचे जे शिस्तबद्ध पालन केले त्याचा आदर्श घेतला असता तर परिस्थिती वेगळी असती. मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी स्पष्ट केले होते की सरकार हे केवळ समर्थकांचे नसून सर्वांचे आहे. यावरून विजय यांच्या चाहत्यांमध्ये चर्चेला उधाण आले असून विजय खऱ्या अर्थाने मुख्यमंत्रिपदाचे पर्याय ठरतील का, असा प्रश्न निर्माण होत आहे. अपघातातील पीडितांसाठी दोन्ही बाजूंनी मदत जाहीर करण्यात आली आहे. सरकारने दहा लाख रुपयांची मदत जाहीर केली तर विजय यांनी वीस लाख रुपये देण्याची घोषणा केली. यावर भाष्य करताना शिवकुमार यांनी प्रश्न उपस्थित केला की सरकारपेक्षा जास्त रक्कम जाहीर करून विजय खरंच पर्यायी राजकारण मांडत आहेत की पारंपरिक राजकीय पद्धतीचाच अवलंब करत आहेत. याचवेळी इरोड येथील एका आंधळ्या आईच्या एकुलत्या मुलाचा मृत्यूचा संदर्भ देत शिवकुमार म्हणाले, तिचा हृदयविदारक वेदना आपण कमी करू शकतो का? दत्तक घेणे ही एक सकारात्मक नीती ठरू शकते. परदेशातूनही लोक अनाथांना दत्तक घेतात, मग आपण का नाही? शिवकुमार यांनी दोन्ही गटांना आपला अहंकार बाजूला ठेवण्याचे आवाहन केले. मृतांप्रती शोक व्यक्त करताना व जखमींच्या लवकर बरे होण्यासाठी भगवान शंकराकडे प्रार्थना केली. ते पुढे म्हणाले, विजयकांत यांच्या काळात स्वयंसेवी बल अस्तित्वात होते, ज्यामुळे मोठ्या गर्दीचे नियोजन व्यवस्थित होत असे. आजही त्याच धर्तीवर स्वयंसेवी बल उभारण्याची गरज आहे. विजयकांत यांचे कुटुंबीय मला यासाठी प्रोत्साहन देत आहेत. शेवटी त्यांनी विजय यांना भविष्यात वेळेचे काटेकोर पालन करण्याचा सल्ला दिला.